महालक्ष्मी पूजा, घट मांडणी माहिती. मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी देवीचे व्रत आणि पूजा केली जाते. यालाच मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार येत आहेत, ज्या दिवशी महालक्ष्मीची विशेष पूजा केली जाईल. 1. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर 2025. 2. दुसरा गुरुवार 4 डिसेंबर 2025. 3. तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025. 4. चौथा गुरुवार 18 डिसेंबर 2025. या दिवशी व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महालक्ष्मी पूजेसाठी घट मंडा मांडण्याची पद्धत मराठीत. हे व्रत सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्य मिळवण्यासाठी केले जाते. पूजेच्या मांडणीला घट किंवा मंडा असेही म्हणतात. 1. पूर्वतयारी. जागा स्वच्छ करा. गुरुवारी पहाटे लवकर उठून घर आणि देवघराची जागा स्वच्छ करून घ्यावी. रांगोळी. घरात प्रवेशद्वाराजवळ आणि जिथे घट मांडायचा आहे तिथे लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी, लक्ष्मी पाद काढावी. 2. घटस्थापना, कलश मांडणी. 1. पाट किंवा चौरंग. एका स्वच्छ पाट किंवा चौरंगावर सुंदर रांगोळी काढावी. 2. वस्त्र. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे स्वच्छ वस्त्र, कपडा पसरावा. 3. तांदूळ. वस्त्रावर मध्यभागी थोडे तांदूळ, अक्षता ठेवावेत. 4. कलश. आता या तांदूळावर पाण्याने भरलेला तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीचा कलश, तांब्या ठेवावा. 5. कलशात सामग्री. कलशात पाणी, हळद, कुंकू, दुर्वा, एक नाणे, सिक्का आणि सुपारी घालावी. 6. आंब्याचे डहाळे, विडा. कलशाच्या मुखावर आंब्याची पाने, डहाळी किंवा 5 ते 7 विड्याची पाने ठेवावीत. 7. नारळ. यावर नारळ शेंडीवरच्या बाजूला ठेवून स्थापित करावा. नारळाला हळद, कुंकू आणि वस्त्र, चुनरी बांधावे. 3. देवीची स्थापना. घटाच्या बाजूला श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती किंवा प्रतिमा, फोटो स्थापित करावी. कलशाची आणि मूर्तीची हळद कुंकू लावून पूजा करावी. फुलांचा हार आणि तुळशीचे पान अर्पण करावी. 4. पूजा आणि नैवेद्य. 1. दीपप्रज्वलन. तुपाचे निरंजन, दिवा लावून देवीची आराधना करावी. 2. मंत्र ध्यान. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. 3. कथा वाचन. महालक्ष्मी व्रताचे मुख्य अंग असलेली मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. कथा वाचल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. 4. नैवेद्य. देवीला आवडणारे पुरणपोळी, लाडू, खीर किंवा दूध साखरेचा शिरा याचा नैवेद्य दाखवावा. 5. आरती. शेवटी देवीची आरती करावी. हे व्रत सुख, समृद्धी आणि धनधान्य वाढते अशी श्रद्धा आहे. तुम्हाला महालक्ष्मी व्रताची सविस्तर कथा ऐकायला आवडेल का?